चल ये किरण. किरण बस. काय समीर, सूरज, कसं आहे, बरं आहे ना? ऐक, काय करायचं तेच समजत नाही. महिनाभरात गावचा कार्यक्रम आला, कसं करायचं? ह्या नमनवाल्यांनी काम केलं नाही सगळं ना, त्या पोरी आणला नाही. पहिला आम्ही मिशा काढायचे आणि साड्या लावायचे, तेव्हा लोक टाळ्या वाजवायचे. आता आता नमनवाल्यांनी पोरी नाचवला नाही, मग आमच्या नाटकात आम्हीच मिशा काढल्या तर लोक येतील असं वाटत तर नाही. मला वाटतं एखादी तरी पोरगी आपल्या नाटकात असायलाच हवी. मारी एकदम डगमग बार उडवून दणक्यात. एखादी लेडीज आणि बाकीचे जर पुरुष असतील तर विचार करायला लागेल मला की असं कुठलं नाटक करायचं. पण जो बाई बाहेरची आणायची म्हटली तर बायकोला पटायला हवं, नाही तर परत संसाराचा गोंधळ. तरी पण प्रयत्न करायला काय हरकत आहे. ठरलं तर यंदा बाई आणायचीच, काही झालं तरी. त्याच्यासाठी नाटक नाटक नाटक. हा, वस्त्रहरण. एका बाईत किती पण पुरुष असू दे, वस्त्रहरण हे नाटक धूमधडाका उडवून द्यायचं एकदम. साल्या लोकांनी पण तोंडात बोटं घातलं पाहिजे. आबा गावकरान काहीतरी करून दाखवला. <laughs> आलं त्यांना वाटलं आबाचं वय झालं, आबाचं वय झालं रे, पण अजून आबाची खुबी काही कमी झाली नाही. ठीक आहे, त्या समीरचं नी काहीतरी बघायला लागेल आता. बघू पण ते माझ्या शब्दाच्या बाहेर जाणार नाही एवढं नक्की. काय विषय राहिला बायकोचा, असं की ते आयुष्यभर नाटकं केली, त्याच्यात हेही नाटक. <laughs> ठीक आहे, चला इथं येतो, पण एक तरी काम झालं की नाटक बसवायचं आणि ते बाई घेऊन. बाकी काय कोणाला पकवायचं सांगायचं ते नंतर पुढच्या गोष्टी. आता अगदी निवांत झालं. चला, एक विषय तरी मार्गी लागला. हाय.